नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे रेल्वे स्टेशन इथे सध्या आपण आहोत आणि मुंब्र्याच्या घटनेनंतर काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये करण्यात आलेलं आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो संपूर्ण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात जर आपण पाहिलं तर एक तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळते. संपूर्ण स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ठाणे रेल्वे स्टेशनवरती सध्या आपण आहोत आणि संपूर्ण लाईव्ह दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. खरं तर मुंब्र्यात रेल्वे स्टेशन परिसरामध्ये धक्कादायक घटना घडली होती आणि रेल्वे प्रवाशांचा प्रवास करत असताना दुर्दैवी मृत्यू या घटनेमध्ये झाला. त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काल आंदोलन करण्यात आलेलं आणि आता आपण बघू शकतो या आंदोलनाच्या परिस्थितीनंतर भाजपकडूनही जे आहे ते मनसेच्या मागणीला जे आहे तो विरोध करण्यात येणार असल्याचं समजतंय आणि याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो संपूर्ण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. मनसेने काल आंदोलन केलं होतं आणि मनसेच्या मागणीला विरोध करण्यासाठी भाजपच्या माध्यमातून हे आपण बघू शकतो या ठिकाणी आंदोलन करण्यात येते. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे त्यांच्याशीच बोलून जे आहे ते आपण जाणून घेणार आहोत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बूम ने ना पहिले, बूम ने ना पुढे घुसव ना. गणेश सरांकडे दे. पिन लाव, पिन लाव इथे.
दत्ता, काय सांगाल, आज आपण निषेध व्यक्त करतात, काल स्टॉल बद्दल बोलले.
सोमवारी दुर्दैवी रेल्वे दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेमध्ये जे व्यक्ती मृत झाल्या त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही ॲज एक वृत्तपत्र विक्रेता म्हणून त्यांच्या सगळ्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. मात्र त्या विषयाला धरून जे लोकशाहीचा चौथा स्तंभ जे वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्राच्या स्टॉलबाबत जे ठाण्यातील नेते अविनाश जाधव यांनी जे वक्तव्य केलं की त्यांचे स्टॉल उघडून टाकू, फेकून टाकू, हे अतिशय निंदनीय आहे. आणि एक मी वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा पदाधिकारी, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनचा अध्यक्ष आणि राज्य संघटनेचा कार्यकारिणी सदस्य या नात्याने आमचे सगळे सहकारी सोबत आहेत. आम्ही या जे वक्तव्य केले त्यांचं त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक लक्षात घ्या की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्या बाबतीत जर आपण असं बोलू तर हे कुठेतरी चुकीचं आहे आणि त्यांच्या वक्तव्याचा आम्ही आमच्या संघटनेतर्फे जाहीर निषेध करतो.
वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा.
त्यांनी हे जे वक्तव्य होतं, जी ठाणे स्टेशनमध्ये जी गर्दी वाढते त्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितले की वृत्तपत्र आणि बाकीचे जे काय स्टॉल आहेत ते हटवा, जेणेकरून जी गर्दी होते त्या ह्याच्यामुळे ती कमी होईल.
एक लक्षात घ्या, वृत्तपत्राचा जर स्टेशनचे जे स्टॉल्स आहेत व्हीलर, हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून आहेत, आत्ताच नाहीत, पूर्णपणे अधिकृत आहेत, लायसन्स आहेत, सगळं काही आहे. मात्र त्या स्टॉलच्या बाबतीत असं वक्तव्य करणं हे कुठंतरी चुकीचं आहे. गेल्या 10 काय 15 वर्षामध्ये कुठलाही वृत्तपत्र विक्रेत्यांचा स्टॉल किंवा एकही स्टॉल वाढलेला नाही. इतर स्टॉल भरपूर प्रमाणात वाढले आहेत, मात्र वृत्तपत्र विक्रेत्यांचे कुठलेही स्टॉल वाढलेले नाहीत. याला फेरीवाल्यामध्ये गिनती केली नाही पाहिजे. जे काय फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ प्रेस आहे याच्या माध्यमातून जो चौथा स्तंभ त्याचा शेवटचा घटक हा वृत्तपत्र विक्रेता आहे, त्याला कुठेतरी असं लाथाडणं हे योग्य नाही आहे. त्याला एक रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. तो एक लोकसेवेचंच काम करतोय. एक लक्षात घ्या, वृत्तपत्र विक्रेतामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा घटक आहे. कुठलाही वृत्तपत्र तो 5 रुपयाचा असेल तर कधी तो 6 रुपयाला विकत नाही. मात्र त्याच्या घरी कोण आजारी असेल, काही असतील तरी तो सेवा देतो. आज सुद्धा मी माझ्या आईचं CT scan चालू आहे, कारण मी वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी सगळ्यांसाठी इकडे उभा आहे. कारण कोणी येणार आणि जर वृत्तपत्र विक्रेत्यांच्या नावाने काही बोलणार आणि त्यांना लाथाडणार हे कदापि वृत्तपत्र विक्रेते सहन करणार नाहीत. आणि जर असं कोण करत असेल नेते तर त्याची आम्ही योग्य दखल देऊया आणि योग्य ती त्यांच्यावरती कारवाई करू.
मनसे तर ठाम आहे की स्टॉल आम्ही सर्व उचलून लावू, मात्र वृत्तपत्र विक्रेत्यांची काय नेमकी आता
एक लक्षात घ्या, त्यांची जर ही भूमिका ठाम असेल तर आमची ही भूमिका ठाम आहे की त्यांच्या या भूमिकेचा आम्ही ठाम जाहीर निषेध करू. आणि लायसन आमच्या ठाण्यातले सगळे वृत्तपत्र विक्रेत्याचे स्टॉल हे लायसन्स धारक आहेत. आम्ही सर्व अधिकृत व्यवसाय करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो व्यवसाय आहे वृत्तपत्र विक्रेता, ह्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त मराठी वर्ग आहे, मराठी टक्का आहे. आणि जर मनसेची जर अधिकृतरित्या भूमिका असेल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. मराठी माणसांना जर चेपण्याची जर भूमिका असेल तर ही तर कुठंतरी चुकीची आहे. त्यांनी या जे वक्तव्य केलं त्याचा विचार करावा आणि त्याची चूक जर जी झालेली आहे त्यांनी ती दुरुस्त करावी. वृत्तपत्र विक्रेता एकीकरण समितीचा, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, महाराष्ट्र
सर एक मिनिट, बूम घे, बूम पकड. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं, जे वृत्तपत्राचे स्टॉल आहेत ते हटवावे अशी मागणी मनसेच्या माध्यमातून करण्यात आलेली आणि आता आपण बघू शकतो वृत्तपत्र संघटना आहे त्यांच्या माध्यमातून विरोध करण्यात आलेला आहे आणि मनसेच्या मागणीचा आपण बघू शकतो संघटनेच्या माध्यमातून विरोध करण्यात आलेला आहे. आणि परिसरामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात लोहमार्ग पोलीस असेल, ठाणे पोलीस असेल येथे तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मनसेच्या माध्यमातून काल आंदोलन करण्यात आलेलं आणि या आंदोलनानंतर आपण बघू शकतो आता ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये काय परिस्थिती आहे त्याचाही आढावा जो आहे तो आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. लोहमार्ग पोलीस असेल, ठाणे पोलीस असतील त्या ठिकाणी तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये मनसेच्या आंदोलनानंतर आपण बघू शकतो आता वृत्तपत्रे विक्रेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे आंदोलन करण्यात आलेलं त्याचा विरोध करण्यात येतोय आणि याच अनुषंगाने स्टेशन परिसरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा जो आहे तो स्टेशनच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि संपूर्ण स्टेशन परिसरातली ही दृश्य आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे MSFचे सगळे कर्मचारी असतील, सोबतच पोलीस कर्मचारी असतील, लोहमार्ग पोलीस असतील, RPF आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष ठेवून हे सगळे आहे आणि स्टेशन परिसरात ही परिस्थिती आपण बघू शकतो. दत्ता घाडगे यांच्या माध्यमातून अविनाश जाधव यांनी काल जे आंदोलन केलं होतं त्याचा विरोध करण्यात आलेला आहे. त्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि आपण बघू शकतो संपूर्ण स्टेशन परिसरातली ही दृश्य संपूर्ण पोलीस फौजफाटा ठाणे पोलीस आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि स्टेशन परिसरातली ही संपूर्ण दृश्य आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. आणि कालच्या आंदोलनानंतर स्टेशन परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणे पोलीस, लोहमार्ग पोलीस, MSF आपल्याला संपूर्ण या परिसरामध्ये तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ठाणे स्टेशनवरची संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्याला लाईव्ह दाखवत आहोत. महत्त्वाचं म्हणजे 2 दिवसांपूर्वी मुंब्रा स्टेशनच्या दरम्यान दुर्दैवी घटना घडली होती आणि रेल्वेने प्रवास करणाऱ्या 4 प्रवाशांचा जे आहे ते प्रवासादरम्यान पडून जे आहे ते दुर्दैवी मृत्यू झाला आणि या संपूर्ण घटनेनंतर आपण बघू शकतो काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदोलन ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये झाले आणि आज वृत्तपत्रे विक्रेते संघटना असेल, भारतीय जनता पार्टीचे दत्ता घाडगे असेल यांच्या माध्यमातून जे आहे ते मनसेच्या आंदोलनाचा जे आहे ते विरोध दर्शविण्यात आलेला आहे. आणि या घटनेनंतर आपण बघू शकतो संपूर्ण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये कोणतीही तणावपूर्ण परिस्थिती घडू नये या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा जो आहे तो तैनात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि संपूर्ण घटनेवरती जे आहे ते संपूर्ण परिस्थितीवरती पोलिसांचं लक्ष लागून आहे.
या गोष्टीचा आम्ही सर्व वृत्तपत्र विक्रेते जाहीर निषेध करतो आणि ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटना असेल किंवा महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटना असेल, या सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी आम्ही विचार विनिमय करतो, चर्चा करून हा निर्णय घेतला आहे आणि त्यांनी केलेल्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
एकूण किती स्टॉल आहेत स्टेशनमध्ये असतील किंवा स्टेशन परिसरामध्ये?
एक लक्षात घ्या,
परवाना आहे, किती स्टॉल त्या विना परवाना चालतात या ठिकाणी?
ठाणे शहरामध्ये जे रेल्वे स्टेशनचा स्टॉल आहे व्हीलरचा, यांना पूर्ण परवानगी आहे, एकच स्टॉल आहे आणि बहुतेक रेल्वे स्टेशनवरती एक किंवा दोन स्टॉल आहे, त्याच्या व्यतिरिक्त तिसरा स्टॉल नाही आहे. मात्र रेल्वेच्या आधीच जे स्टॉल आहेत त्यांना सुद्धा ठाणे महानगरपालिकेने लायसन्स दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी म्हणलं ना की मराठी टक्का सर्वात जास्त आपले स्थानिक लोक आहेत. काही काही जे आहे ते 40-40 50-50 वर्षापासून इथे व्यवसाय करतात, त्यांचे वडील करत आता त्यांचा मुलगा करताय. मात्र एकही स्टॉल गेल्या 15 ते 20 वर्षात वाढलेला नाहीये. जे आहे ते स्टॉल आहेत हे प्रामाणिकपणे करतायत आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत. ह्या लोकशाहीला घाला घालण्याचं जे काम नेते करतायत अशा नेत्यांचा आमचा जाहीर निषेध आहे. त्यांनी त्यांचं राजकारण करावं, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मात्र जर आमच्या पोटावरती जर कोण उठत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर यापुढे काय करायला लागलं आम्ही त्याची तयारी ठेवू नये. महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा, ठाणे शहर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून काल जे आंदोलन करण्यात आलेलं त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांची मागणी होती की स्टेशन परिसरामध्ये जे वृत्तपत्रांचे स्टॉल आहेत, जे खाऊचे स्टॉल आहेत, त्याच्यामुळे गर्दी होत असते आणि मनसेच्या या मागणीला जे आपण बघू शकतो विरोध दर्शवताना वृत्तपत्र संघटना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच परिस्थितीवरती संपूर्ण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. लोहमार्ग पोलीस असतील, महाराष्ट्र सुरक्षा बलचे कर्मचारी असतील आपल्याला पाहायला मिळतात. आणि या संपूर्ण परिस्थितीवरती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आमचंही लक्ष आहे. या संपूर्ण परिस्थितीबद्दल प्रत्येक अपडेट आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत.
2 दिवसांपूर्वी रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मुंब्रा स्टेशन दरम्यान ही धक्कादायक घटना घडली होती. त्याच्यानंतर आपण बघू शकतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काल आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर आता वृत्तपत्र संघटनेच्या माध्यमातूनही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाचा जो आहे तो विरोध करण्यात येतोय आणि संपूर्ण ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ही तणावपूर्ण परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो स्टेशन परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि लोहमार्ग पोलीस असतील, MSF असेल, ठाणे पोलीस असतील, आपल्याला संपूर्ण या ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. तणावपूर्ण परिस्थिती घडू नये यासाठी जे आहे आपण बघू शकतो पोलीस स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आणि डावीकडे आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र सुरक्षा बलचे कर्मचारी असतील, लोहमार्ग पोलीस असतील, अतिरिक्त पोलिसांची टीम असेल, आपल्याला सगळे या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि त्या संपूर्ण घटनेविषयी प्रत्येक अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि स्टेशन परिसरामध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे आंदोलन काल करण्यात आलेलं त्या आंदोलनाचा विरोध जो आहे तो वृत्तपत्र विक्रेते संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि या विरोधानंतर स्टेशन परिसरातली ही संपूर्ण अपडेट दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि पोलीस मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी तैनात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं आणि स्टेशन परिसरामध्ये विक्रेते संघटनेच्या माध्यमातून विरोधानंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये अशी परिस्थिती किंबहुना निर्माण होऊ नये यासाठी आपण बघू शकतो पोलीस जे आहे ते मोठ्या प्रमाणात तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मुंब्रा येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे आणि अशातच काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून स्टेशन परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आणि यामध्ये मनसे नेते अविनाश जाधव हे देखील सहभागी होते आणि स्टेशन परिसरातील जे पेपर स्टॉल असतील, फूड स्टॉल असतील यांच्यामुळे गर्दी वाढत असते असं म्हणणं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं होतं. त्यांची मागणी होती हे हटवावं आणि त्याच्यानंतर आता जे पेपर विक्रेते आहेत त्यांची संघटना आहे त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या मागणीच्या विरोधात जे आहे ते लोकही आता ठाणे स्टेशन परिसरामध्ये आलेले आहेत आणि कोणतीही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आपण बघू शकतो आता ठाणे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते पोलीस फौजफाटा तैनात असल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा.